राम राम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपल्या या खरीप हंगामामध्ये आता बरेचसे शेतकरी जे आहेत तर ते वेगवेगळ्या पिकाचं सिलेक्शन करत असतात. त्याच्यामध्ये मेजर जर आपण विचार केला तर कापूस, मका, सोयाबीन आणि त्याच्यानंतर उडीद, मूग आणि तूर पण असते. तर याच पिकाचं सिलेक्शन करत असतात. या पिकामध्ये आपल्याला लागवड करताना आपल्याला खर्च किती येणार आहे, पुढे आपल्याला उत्पादन किती येणार आहे, तर त्याच्या सविस्तर माहितीसाठी आपल्यासोबत आज या चर्चासत्रामध्ये कृषीतज्ञ विशाल शेंडगे सर आपल्यासोबत आज आहेत. तर नमस्कार सर. अ, <clears throat> आता खरीप हंगामासाठी आपण आपल्या शेतकरी मित्रांना काय माहिती देऊ इच्छिता, तर ते तुम्ही आता पुढे सांगू शकता.
नमस्कार. अ, राम राम मंडळी. आपल्या महाराष्ट्रामध्ये जर एकंदरीत विचार केला, मराठवाडा, विदर्भ, खानदेश यांसारख्या भागामध्ये अ, गेल्या पाच सात वर्षापासून मी अभ्यास करतोय. अ, कापूस या पिकाची प्रामुख्याने लागवड होती. कापसानंतर सोयाबीन आहे. सोयाबीनची सुद्धा मराठवाडा म्हणजे लातूर, त्याच्यासोबत अ, नांदेड, हिंगोली अ, या जिल्ह्यामध्ये सोयाबीनची जास्तीत जास्त लागवड होती. विदर्भामध्ये बुलढाण्यामध्ये सुद्धा सोयाबीन या पिकाची जास्तीत जास्त लागवड होती.
बरोबर.
परंतु सध्या या पिकाचा जर विचार केला तर भरपूर सारे शेतकरी काहीतरी अ, वेगळं करावं बुवा. म्हणजे या पिकामध्ये एक असं माझ्या निदर्शनात आलं, शेतकऱ्याला उरत काहीच नाही.
बरोबर.
म्हणजे खर्च ढीगभर आणि उत्पन्न मूठभर अशी आपल्याला जी गंमत आहे कापूस उत्पादक, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांमध्ये पाहायला मिळते. म्हणजे आता खर्चाचा आपण एक सुरुवातीला एक उल्लेख करतो मी, नंतर त्याच्यानंतर शेतकऱ्यांना अ, कोणतं पीक फायदेशीर ठरू शकतं किंवा कोणत्या पिकाची उत्पादक क्षमता आपल्याला जास्तीत जास्त पाहायला मिळू शकते, तर असा सुद्धा तिथं उल्लेख करतो.
करू शकतो. बरोबर.
आता कापूस या पिकाचा जर विचार केला तर जवळपास अ, नांगरटीपासून रोटावेटर, अ, बियाण्याचा खर्च, लागवडीचा खर्च, फवारणी, खत व्यवस्थापनाचा खर्च, या सगळ्या गोष्टी जर विचार केला तर सरासरी आपल्याला पस्तीस ते चाळीस हजार रुपये जर चांगला सशक्त शेतकरी असेल, बागायती रानामध्ये जर कापूस लागवड करणार असेल तर कमीत कमी पस्तीस चाळीस हजार रुपये एका एकराचा खर्च तिथं आलेला आपल्याला पाहायला मिळेल.
हं.
कापूस अ, हे जे पीक आहे तर हे परवडत होतं अगोदर, परंतु जो लेबर मजुरी चार्ज आपण ज्याला म्हणतो, कापूस वेचणीचा जो खर्च आहे जवळपास पंधरा ते वीस रुपये किलो अ, पश्चिम महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा मराठवाड्याच्या काही भागामध्ये म्हणा, पंधरा ते वीस रुपये किलो प्रति किलो वेचणीचा खर्च आपल्याला तिथं पाहायला मिळतो. त्याच्यामुळे जो अ, उत्पादनाचा जो खर्च आहे तर तो सध्या तिथं वाढलेला आहे.
हं.
आणि उत्पन्नाचा जर विचार केला तर एक ऑन अन ॲव्हरेज सरासरी अ, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांसोबत चर्चा करून सहा ते सात क्विंटल जे उत्पन्न आहे तर ते प्रति एकरातून आपल्या शेतकऱ्याला तिथं भेटतं.
क्विंटलपर्यंत.
आहेत भरपूर सारे शेतकरी, दहा वीस टक्के असे शेतकरी आहेत जे ड्रीपवरती लागवड करतात, पूर्ण बागायती काळी कसदार जमीन असते, तर अशा शेतकऱ्यांना पंधरा वीस क्विंटलसुद्धा एक उत्पन्न भेटलेलं आहे, ॲव्हरेज एका एकरातून कापसाचं भेटलेलं आहे.
ॲव्हरेज येतो.
परंतु असे शेतकरी भरपूर किरकोळ आहेत आणि अशा शेतकऱ्यांच्या डोक्यामध्ये कापूस बदलावं की नाही असा प्रश्नसुद्धा तिथं येणार नाही. परंतु जे शेतकरी सात आठ क्विंटल सहा क्विंटल कापूस उत्पादन घेतात तर त्यांना बऱ्यापैकी पंचेचाळीस ते पन्नास हजार रुपये, सात हजार रुपये कापसाला भाव आहे.
ओ
पंचेचाळीस ते पन्नास हजार रुपये जे उत्पन्न आहे तर ते भेटतं, त्याच्यातून पस्तीस चाळीस हजार रुपये जर खर्च वजा केला, सात आठ महिन्याचं हे पीक आहे याच्यातून खर्च जर वजा केला तर उरतं किती, दहा ते बारा हजार रुपयाच्या आसपास उरलेलं तिथं आपल्याला पाहायला मिळतं.
दहा ते बारा पर्यंत
म्हणजे कापूस पीक आपण साईडला ठेवलं. दुसरं आहे मुख्य पीक म्हणजे सोयाबीन. आता सोयाबीनमध्ये काही शेतकरी तूर हे आंतरपीक करतात, बऱ्यापैकी आठ दहा महिने तूर या पिकाला सुद्धा तिथं लागवडीपासून म्हणजे सात आठ आठ महिन्याच्या आसपास कालावधी येतो पूर्ण काढणीला.
आंतरपीक.
जर फक्त निव्वळ सोयाबीन या पिकाची जर लागवड केली तर बऱ्यापैकी पंचवीस हजाराच्या आसपास सोयाबीन पिकाला लागवडीपासून काढणीपर्यंत खर्च आहे, ज्याच्यामध्ये तुमचं नांगरणी, रोटावेटर, परत फवारण्या, खत व्यवस्थापन आणि काढणीची मजुरी आणि उत्पादन किती, त्याच्यामध्ये पण चौदा पंधरा क्विंटलपर्यंत काही शेतकरी काढतात, परंतु असे शेतकरी आपल्याला फक्त दहा टक्के पंधरा टक्केच्या आसपास पाहायला मिळतात.
फवारणी
परंतु सरासरी सहा सात आठ क्विंटल आपण हायेस्ट पकडून चालू आणि बाजारभाव चार हजार रुपये, म्हणजे सात चौक अठ्ठावीस अठ्ठावीस तीस हजार रुपयाचं उत्पन्न आपल्याला सोयाबीन जर निव्वळ केली तर याच्यातून पडलेलं पाहायला मिळणार आहे.
चारपर्यंत.
मग अशा टायमाला शेतकऱ्यांनी काय करावं, ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन हे पीक करणार आहे तर अशा शेतकऱ्यांनी मी सांगतो की बाबा त्याच्यामध्ये तूर हे आंतरपीक करा. कारण गेल्या दोन वर्षापूर्वीचा जर तुरीचा बाजारभावाचा विचार केला तर दहा हजार रुपये प्रति क्विंटल तुरीला बाजारभाव होता आणि सरासरी जर तुमचं सात आठ क्विंटल जरी एका एकरातून तूर आलं, पाच क्विंटल जरी आलं आणि जर त्याच्यात तुमची सोयाबीन असेल तर जो पूर्ण खर्च आहे तुरीचा तर ते सोयाबीन हे आंतरपीक घेतल्यामुळं ते तुमचा खर्च वजा होईल आणि तूर या पिकामध्ये निव्वळ जो प्रॉफिट आहे तर तो तुमचा तिथं पन्नास साठ हजार रुपये एका एकरातून उरलेला पाहायला मिळू शकतो.
बरोबर. वजा मिळू शकतो. तर आता मेन आपण जर म्हटलं तर कापूस आणि सोयाबीनचं आता तुम्ही सांगितलेलं आहे, पण त्याच्यात अजून पण पुढे आपण जर विचार केला तर उडीद आणि मूग याचं पण क्षेत्र आता वाढताना आपल्याला पाहायला मिळतंय, तर त्याच्या संदर्भात आपण काही सांगू शकता?
हम्म. हम्म. बरोबर बरोबर. यावर्षी रब्बी म्हणजे सध्या आपण जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या महिन्यात जर विचार केला तर मूग आणि उडीद भरपूर क्षेत्र वाढलेलं आहे. यांच्या उत्पन्नात जर सरासरी विचार केला तर सात आठ क्विंटल प्रति एकरातून उत्पन्न होतं. परंतु या पिकाचं मुख्य म्हणजे काय, याच्यावरती खर्च कमी होतो, ज्यादा काही फवारणी करायची गरज पडत नाही, बियाणंसुद्धा सहजासहजी कमी खर्चामध्ये उपलब्ध झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि सहा सात क्विंटल एका एकराचा जर उत्पन्नाचा विचार केला, बाजारभाव बऱ्यापैकी नऊ दहा हजार रुपये प्रति क्विंटलच्या आसपास आहे.
तर हे पीकसुद्धा परवडू शकतं आणि तीन साडेतीन महिन्यात आपल्याला हे पीक तिथं काढणीला आलेलं हे पाहायला मिळत असतं. तर मूग उडीद या पिकाचासुद्धा विचार करू शकता. परंतु शेतकरी मित्रांनो, अजून एक मुख्य पीक आहे आपल्या खानदेश किंवा नाशिक किंवा बुलढाणा या भागामध्ये यावर्षी रब्बी हंगामात मक्का या पिकाचं जे क्षेत्र आहे तर ते प्रचंड आपल्याला वाढलेलं पाहायला मिळतं. मक्का या पिकाचा जर एकंदरीत आपण विचार केला तर मक्याचा टोटल खर्च आपल्याला अतिशय कमी आहे. बियाण्याचा खर्च प्रति एकरासाठी तुम्हाला तीन हजाराच्या आसपास येऊ शकतो.
येऊ शकतो.
सात किलो जे बियाणं आहे तर ते एका एकरला लागतं, म्हणजे सतराशे अठराशे रुपयाला चार किलोची एक बॅग भेटते.
बरोबर.
बऱ्यापैकी तीन हजार रुपये आपण बियाण्याचा खर्च पकडू, पाच हजार रुपये आपण नांगरणी रोटावेटरचा खर्च पकडू, आठ हजार झाले. खत व्यवस्थापनाचा खर्च आपण पाच सहा हजार रुपये पकडू, बऱ्यापैकी आपण चौदा पंधरा हजार पकडून चला. आणि फवारणी जास्त लष्करी आळी येते मेजर, लष्करी आळीवरती सुरुवातीला जर एखादी फवारणी केली तर पूर्ण कंट्रोल होते.
बरोबर.
म्हणजे अठरा ते वीस हजार रुपयाच्या आसपास एका एकराचा खर्च आहे. आणि मक्यापासून शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला कमीत कमी चाळीस क्विंटल जर उत्पन्न भेटलं, कमीत कमी सांगतोय, बऱ्यापैकी सरासरी तीस क्विंटलच्या आसपास ॲव्हरेज आहे शेतकरी, तीस पस्तीस क्विंटल उत्पन्न तुम्ही घेऊ शकता.
ॲव्हरेज येतो. बरोबर.
आणि चांगलं जर नियोजन असेल तर चाळीस क्विंटलला काहीच हरकत नाही, पंचावन्न साठ क्विंटल सत्तर क्विंटलसुद्धा शेतकरी एका एकरातून घेतात. परंतु आपण कमीत कमी चाळीस क्विंटल पकडलं. बाजारभावात जर विचार केला तर एकवीसशे बावीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आपल्याला मक्का या पिकाला तिथं पाहायला मिळतो. उत्पन्नात जर एकंदरीत विचार केला तर तुम्हाला ऐंशी हजाराच्या आसपास एका एकरातून उत्पन्न होणार आहे. पंधरा वीस हजार रुपये वजा करा खर्च आणि जो निव्वळ नफा आहे तर तो साठ पासष्ट हजार रुपयाच्या आसपास एका एकरातून हा उरू शकतो. मला तरी पर्सनली असं वाटतंय सध्याच्या काळात मक्का हे पीक चार महिन्याच्या आसपास पूर्णपणे काढण्यात येतं.
बरोबर.
कमी कालावधीचं पीक आहे, कमी कालावधीमध्ये तुम्हाला साठ पासष्ट हजार रुपये एका एकरातून कोणतंही दुसरं पीक देऊ शकत नाही. न कापूस देऊ शकतो, न सोयाबीन देऊ शकते किंवा इतर कोणतं जर पिकाचा विचार करत असाल तर ते सुद्धा पीक फळबागा व्यतिरिक्त तर एवढा पैसा हा होऊ शकत
होऊ शकत. तर अ, शेतकरी मित्रांनो, आता सरांनी ज्या पद्धतीने आपल्याला वेगवेगळ्या पिकाचं विश्लेषण दिलेलं आहे, तर अ, यामधून आपल्याला मेजर म्हणजे कुठलं पीक घ्यायचं आहे, तर त्या संदर्भात आपण विचार करून आता बरेचसे शेतकरी आपण जे सर्वे केलेले आहेत, तर त्याच्यामध्ये बरेच शेतकरी सांगतात की यावर्षी अ, माझा कापूस लागवडीचा विचार नाही आहे. पण बरेचसे शेतकरी ऐन वेळेवरती पण कापूस लागवड करतात आणि त्याच्यानंतर अ, तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं की मका हे पीक जे आता अ, बरेचसे शेतकरी घेत आहेत, तर त्याकडे पण सुद्धा शेतकऱ्यांचा अ, कल आहे की मका पण आपण यावर्षी घेऊ शकतो, परवडू शकतो.
बरोबर. हां, परवडू शकतो.
आणि त्याच्यानंतर उडीद मूग हे जे पीक आहे, तर हे एकदम कमी खर्चिक पीक आहे आणि उत्पादन पण जास्त देतं आणि हो, म्हणजे खर्च कमी आणि उत्पादन जास्त आल्यामुळे आपल्याला बाजारभाव पण त्याच्यामध्ये चांगला मिळू शकतो.
आठ दहा हजार रुपये पण मला वाटत नाही खर्च येईल म्हणून मूग आणि उडदाला.
तर अ, शेतकरी मित्रांनो, आपल्या सरांनी ज्या पद्धतीने आपल्याला गायडन्स केलेला आहे त्याचा विचार करून आपण योग्य पिकाचं नियोजन करा आणि आपल्या अ, कुठल्याही काही समस्या असतील तर कमेंटमध्ये आपण त्या स- अ, समस्यांचं मांडू शकतात. सर आपल्याला अ, त्याचं न निश्चितच पुढे नियोजन कसं करता येईल आपल्याला तर ते सांगू शकतात. धन्यवाद सर.
आणि हो, अ, यावर्षी कोणतं पीक लावणार आहे तुम्ही, अ, आम्हाला खाली कॉमेंट करून सांगा. धन्यवाद.
धन्यवाद.